नमस्कार मित्रांनो, हे बघा आज आहे आखाडे एकादश. तुम्हाला आखाडे एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आज मस्त बाकी खिचडी बनवायची आहे. तर चालली बाणाची तयारी. तर जे जे आपलं सण असतात ते आम्ही सर्व वाड्यावर साजरं करतो किंवा घरी गावाला आलो तर घरी पण करत असतो.
जा संग्राम, तिकडं पळ, तिकडं पळ, तिकडं पळ, लाडू पळ, लाडू पळ.
जे आपले वारकरी संप्रदायामध्ये लोक आळंदी ते पंढरपूर, देव ते पंढरपूर किंवा अनेक महाराष्ट्रातनं दिंड्या पंढरपूरला आज जात्यात आणि आपल्या विठ्ठलाला पांडुरंगाला साकडं घालून त्यांचा आशीर्वाद घेत्यात, नतमस्तक होत्यात आणि सर्व आज ज्या त्याच्या गावी परत जात्यात.
जा पटकेने आधी वाड्यात काय काट नाही का पळा. ह्याला मानवलंय. अरे काट नाही तिथं.
खरं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही एक लय मोठी परंपरा आहे आखाडी एकादशीची किंवा वारी संप्रदायामध्ये लोक सहभागी होत्यात. आता आमच्यातली सुद्धा काय म्हणजे आमच्या गावातली किंवा आमच्या वस्तीवली वाड्यावली लोक वारी बरं होती आणि ती आज येतील. खरं तर म्हणजे त्याच्यामध्ये एक इतकं असं म्हणतात मत महात्म्य आहे वारीमध्ये गेल्याच्या नंतरच ते आपल्याला कळतं. आमची कशी कोकणातनं ही वारी निघाली होती आणि ती गावाला येऊन इकडं थांबली. अशी पंढरीची वारी आज थांबली आणि आपण शेवट आखाडी एकादशीला हे उपवास करतो पांडुरंगाचा. आज पोरांना सुट्टी बने त्यामुळं पोरं पण आज घरीच इथं. तर सागर उपवास धरणार आहे आज? <laughs> सागर म्हणतोय धरणार आहे. तर दीपा म्हणले मी नक्की उपवास धरणार आहे. आता वाडा आहे लोटून घेतला, टाकून घेतला, उकरून ठेव आणि चालली बाकीची तयारी. तर दादाचं पण इकडं जरा चाललंय काम, जरा कोकऱ्याला खाया टाकायचे म्हणून ते जरा दादा गव्हाण बनवतात. हे दादाचं काय नाही काय काम असतंच. आणि इकडं जरा आज ह्याच्यामध्ये हे वावर काकरून ह्याच्यामध्ये सरी काढायची मिरचीला. बऱ्याच दिवसात ना आज योग आलाय. त्यात मेंढरं पण आम्ही आल्या आल्या बसावली होती. आणि दुसऱ्या एका ठिकाणी पण गायासाठी जरा गिनी गोल गावात लावायची, तर मग त्यात पण सरी काढायची. दुसऱ्या ठिकाणी मका पेरायची, ते पण काम आहे. बरीचशी काम आहेत आज. त्यातून थोडेसे वेळ काढून तुम्हाला हे काहीतरी मी दाखवतो. बाणायला आता पाणी म्हणजे घराच्या मोरच आहे, त्यामुळं आता काय वाटत नाही. आणलं का मस्त बाकी पाणी ताजं ताजं?
हा ताजं ताजं आणलं ना, तांब्यावरून आणायचं वतायचं म्हणलं तरी जमतंय.
<laughs> तर आईचं पण चाललंय इकडं. जरा शेंगा येतात त्या सोलून घ्यायच्या. आद अगोदर बाणाने जरा घेतल्या सोलून. तर बाणाच्या आत काय काय तयारी चालली ती बघू.
सकाळचं म्हणजे गडबडच असते, पोरांचा नाश्ता करायचा, हे काय गडबडच असते. तरी आज शाळा जायचं त्यांची हे नाही, सुट्टी आज नाही का.
हा आजच्याला सुट्टी आहे जरा.
बिराजी तर कायम व्यस्तच असतो. <laughs> तू गेलाय दुधाव आता.
मग काय आता बाहेरची बी कामं करायच लागतात.
आता फरा फराळ करायला येईल, त्याच्या भिजवायचं, कुठं फवारण्या करायच्या, हेच काम असतं. गायांना कुट्टी करायची, गवात आणायचं, मका आणायची, हे बिराजीला काम.
आता शाबूचं पण भिजाय घातलं या आणि वाऱ्याचं तांदूळ पण आहेत. का आता भात बी जरा करायचा आहे आणि खिचडी पण बनवायची. तर पहिल्यांदा आता शेंगदाणा मी भाजून घेणार आहे आधी.
मस्त बाकी भाजलं ना,
हा चांगला भाजून घेतला. आता हे वाटण तयार करस तर आपला भात शिजाय घालून घेणार आहे.
काय गाड्या चार झाले का? आता तीन घेतले.
म्हणजे वऱ्याचा भात ना <laughs>
वऱ्याचा शाबू
पाच झाले.
असं होय.
वऱ्याच्या तांदळाचा. हा त्याला सगळं व्यवस्थितच बनवायला लागतो, नाही तर लगेच चिकाट होतो किंवा ढिकऱ्या होत्यात.
पाच.
त्याच्यामुळं त्याला जास्त लक्ष देऊन त्याला बनवायचा. कसं आता संध्याकाळच्यापासनं सकाळचं जास्त कमी बनवायचं,
किंवा काय भागामध्ये याला बगर पण म्हणतात,
बगरीचं वाऱ्याचं.
आमच्या इकडं वऱ्याचं तांदूळ म्हणतात, काय भागामध्ये बगर म्हणतात सर.
हा
म्हणजे उपासाला फराळ म्हणून आपण करीत असतो मस्तपैकी. काहीतरी आमटी बनवायची, कायची आमटी शेंगदाण्याची ना नाही.
आ आ शेंगदाण्याची. हम्म. आता आहे ना सकाळचं जास्त बनवायचं जरा, आता दिवसभर पोरं येतं. आता पोरांनी जरी जेवण खाल्लं तरी उपास धरले मग धरायचा म्हणणारच.
<laughs> हे काय पोरांच्या आईची गडबड.
डोक्या
सागर उपास धरायचो आज, सागर उपास दीपा तू धरणार आहे ना? हा
मी जेवलो ते त्यांच्या घरी.
हा तू त्यांच्या घरी जेवला ना तरी उपास धरणार होय?
ते त्यांच्या घरी जेवण आला होता.
उपास धरणार का तरी? तरी उपास हा <laughs> जेवला तरी उपास धरणार आहे सागर.
चांगलं धुवून घ्यायचं.
पाण्याला चांगली उकळी आली. आता इरून घ्यायचं असं ले असं गपकुनी टाकायचं नाही, तरी असं आता पांगून टाकायचं, नाही तसं डिकरा पडेल मग त्याचा. थोडस मी गलासभर जास्त पाणी ठेवलं होतं आणि ते साईडला काढून ठेवले, का तर आपलं जर पाणी थोडंसं कमी पडलं तर ते गरम पाणी थोडंसं वरनं लगेच सोडायचं. आता त्याच्यात मीठ टाकून घ्यायचं आणि एकदम बारीक जाळावर शिजून द्यायचा, जाळ जास्त लावायचाच नाही त्याला. माऊली आला माघारी, आय जय अरे माऊली,
त्याला मगाशीच बोललो होतो आज पंढरपूरवरून माणसं येतात आले.
माऊली काय काय उद्या यायचं ते आजच आलं बाई.
तर तात्या पंढरपूरवरून आलते आता प्रसाद घेऊन पोरांना. तर बहानाने दर्शन पण घेतलं.
हे दर्शन आहे आता आपल्याला, इथंच पावलं आपल्याला देव.
हा हेच पण पांडुरंग ना
हा पांडुरंग.
पेड्याचा प्रसाद आणलाय.
सागरला द्या, घे सागा.
मी बाई असते वरती करते.
काय म्हणला सागर?
काय म्हणला नाही होय, पांडुरंगच आला आपल्या इथं.
हा हा पोरांना प्रसाद भेटलं.
काय काय उद्या ते म्हणतो.
हा
होय मामा, काय काय उद्या ना.
हा आहे आता लोक म्हणले बुवा झाले आता वारी प्रदक्षिणा झाली पालखीची.
तर आता भात चुलीवर शिजायला ठेवलेला, मग त्याला मी जाळ असा लावलाच नाही, हाय असं ते लाकूड मोर सारलं नाही, एकदम नुसता हारा उकाडल्यावानी उकाडलाय. का तर पाण्याला फक्त आदान आणलं होतं. तर मस्त असा भात आपला तयारच झालाय वाऱ्याचा. आता खाली उतरून घेणार आहे. का तर पाण्याला आदान आणल्याच्या नंतर जाळ बी घातला नाही, थोडासा जुळजुळ जाळ चाललेला आणि हारच होता खाली आतमध्ये. आता शेंगदाणा जी आहे ना ते पण चांगलं वाटायचं, लय बारीक पण नाही त्याचा भुगा करायचा. असं आपली बगर कशी आहे त्या मापाचं वाटाणा घेणार आहे बगरे सारखं.
पोरांची तर म्हणणे ते शेंगदाण्या पडते भाजलेल्या, जे येतंय तेच मूठ पळवून येतंय उपास म्हणून म्हणून.
<laughs> पोरांचं नाव सांगितलं बाणा, पण माझं नाही सांगितलं <laughs> कॅमेरामनचं.
आता तुम्ही तुम्ही पोरांच्या वाणी मूठ भरवताय आणि तुम्ही भरताय आणि तोंडात टाकताय, मग काय म्हणायचं तुमचं तरी नाव कसं सांगू?
होय. <laughs>
या म्हणजे एकादशीचा असं बोले गाढवावानी चारा पण एकादश करा, गाढवावानी चारा पण एकादश करा.
हा असं आहे का?
मग
<laughs> बाणा एकादशी करते, चतुर्थ्या बाणाचं बरसक उपास असतात.
आमटी बनवाय कढाई ठेवून घेतली या आणि मिरची वाटून घेतलेली ती आधी तळून घेणार आहे. तर चांगली मिरची अशी तळून घेतली. आता आपल्या वाटलेला शेंगदाणा टाकून घेते मी. फक्त आपल्याला वाटायचीच मेहनत जास्त. दाजी फराळाचं खायला कवाशी येणार मग?
आता कसं काय गरम
नाही तर आता झालेलं आहे, तुम्हाला जेवाय बा जेवायचं असलं तरी चालेल. बसून घ्या दोघ जण आणि दोन पोरं काय. मामा नाही लवकर येणार आता.
हम्म दादा ना
होय दाजी? मामा आता ते आवत आहे म्हणल्या म्हणा मामांना उशीर होईल, नाही तर मामाचं फराळाचं खाली नेऊन द्यायला लागल. तुम्ही आपलं भात आणि आमटी झाली या, मग होतं खिचडी परतून मग देईन मी.
त्याला आवत आले आता तिथं दादा कालवा करीत नाही का?
आले गावात
मग काय किती राहिले बाकी?
झालं या,
घातलं होतं तू
दूध घातलंय भिजवून अजून.
बिराजी का लय काम असतं.
तयार झालं या, फक्त आमटी करायची होता.
आहे काय ग, बरं वाटत नाही काय जाऊन दवाखान्यात गेलं ते राहिले.
संध्याकाळी आत्याला एखाद्या सुई मारायला न्यायला लागल.
आईला जरा बरं वाटा ना. हे आता कसं आहे पावसा पाण्याचा दिवस इथं,
मग काय थंडी गारते गारते गारते.
थंडे गारठ्याचं वाईट जरा त्रास होतो माणसाला.
आता चांगले शिजली आमटी, खाली उतरून घेणार आहे आणि मग खिचडी बनवणार आहे.
अजून बाणायला खिचडी बनवायची हं.
खिचडीचं बी केले तयार, आता तव्यातच बनवणार आहे खिचडी.
आता कसं आहे, कुटुंब मोठं आहे, त्यामुळं मग गॅस कमी करावा लागते.
काय करणार आता, मामा कवाश येतात काय माहिती. त्यांच्यासाठी थोडंसं परतायचं ठेवणार आहे मी. त्याला थोडंसं शेंगदाणा वाटून, मिरची वाटून नंतर परतणार आहे. का तर गार झाल्याच्या नंतर मग खिचडी खरं तर खायला म्हणजे गरम गरमच बरे. ह्याच्यात आता मिरची, शेंगदाणं, मीठ हे वाटून घेतलेलं सगळं कालवून घ्यायचं व्यवस्थित.
दादोनी मनीला घेऊन खेळायचं. <laughs> बघू जागा ए मग बघू कसा खेळतो तू? <laughs> गळ्यातलं सोडलं का तिच्या? आ बघू.
गाड्या का बघा बरं किती वाजले.
आता वाजल्या साडे दहा, टायमच झाला ना.
मग घ्या का आता फराळाचं करून घ्या, आता झालंय तुमच्या पुरतं. आणि शेळ्या सोडा,
हम्म. तर आता दोन्ही पण आपलं हे पदार्थ तयार झालं.
निवत दावण जरा.
निवद दावून घ्यायचा म्हणजे बरं पडल देवाला. आपण देवाला
अयो
इसरायचं नाही, देवावर आपली श्रद्धा पाहिजे, अंधश्रद्धा आपल्याकडे नाही पाहिजे. आपल्या आपली म्हणजे देवावर नितांत श्रद्धा पाहिजे प्रत्येक देवावर. आपण जास्त अंधश्रद्धेमध्ये जास्त वेपलं नाही पाहिजे. होय बा नाही?
मग काय मग काय लय बी देव देव केलं नाही पाहिजे, लय पण विसरलं नाही पाहिजे.
आ देवाला असं आहे, देव आपल्या म्हणजे अंतःकरणात पाहिजे, मुखात पाहिजे.
हा निवत काढते जरा आता.
देवाला पण निवद दावून झाला, तर आता फराळ करायला बसायचे मस्त बाकी. तर चाललंय बाणायचं आता वाढायचं. आता हे काहीकडे उपवासावालं नाही तर बसली ते आता खिचडी खायला, भात खायला.
हम्म.
तर दीपाने तेवढा धरलाय उपास. बिराजीनं दादा जरा आवत आले म्हणून ते गुतली खाली वावरात तिकडं, ते आता नंतर फराळ करतील. तर आता आम्ही करू फराळ. अगदी चांगली गट झाली ना.
हम्म.
हा
झाले.
सागर रे पण उपास धरलाय वाटतं, सकाळी नाश्ता करून आला वाटतं नाही का? कुठे गेलता म्हणला मी तिकडे जेवायला गेलतो त्यांच्या घरी जाऊन तू जेवून आलाय ना, तरी उपास धरला ना?
धर
हाय रे बारीक काम आहे तुझा. बरं झालं का भात आहे?
मस्त झालाय, मस्त झाला आहे.
हा आता जरा भात खाऊ आणि नंतर खिचडी घेऊ थोडं थोडी. अगदी एक नंबरच वाऱ्याचा भात झालाय.